श्रीजया चव्हाण विजयी झाल्याने कुबेर भंडारी गुजरात येथे करणार महादुग्धाभिषेक. भोकर विधानसभेच्या भाजप महायुतीच्या उमेदवार श्रीजया अशोक चव्हाण यांच्या विजयासाठी गुजरातमधील प्रसिद्ध कुबेर भंडारी देवस्थानाला दुग्ध महादुग्धाभिषेक करणार असे साकडे सुभाष देशमुख चिकाळेकर यांनी घातले होते. आता श्रीजया अशोक चव्हाण आमदार झाल्यामुळे पुढील महिन्याच्या अमावस्येला आपण कुबेर भंडारी देवस्थानाला जाऊन महादुग्धाभिषेक करणार असल्याची माहिती सुभाष देशमुख चिकाळेकर यांनी दिली.
आमच्या भोकर विधानसभाच्या भावी आमदार श्रीजयाताई चव्हाण यांनी आमदारकीसाठी निवडून यावे यासाठी कुबेर भंडारी गुजरात येथे आपण नवस केला होता दुग्ध अभिषेकाचा आणि ते आमचं स्वप्न पूर्ण झालं.
यापुढं काय काय सांगा?
यापुढे आमची इच्छा अशी आहे, भोकरवासियाच्या भोकर विधानसभा यांच्या सामान्य जनतेच्या मनामध्ये असं आहे की श्रीजयाताईला मंत्रिपदाचा एक महत्त्वपूर्ण लोकांसाठी काम करणारी व्यक्ती असल्यामुळे त्यांना मंत्रिपद नांदेडला मिळावं आणि त्यांच्या रूपातून भोकर विधानसभेला काम करण्याची संधी मिळावी अशी जनभावनेची इच्छा आहे.
यापूर्वी चव्हाण साहेबांसाठी तुम्ही नवस केले होते, काय काय केलं?
मी या अगोदर आज कितीतरी वर्षापूर्वी ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेब विधानसभेला उभे होते त्यावेळेस मी सहकुटुंब परिवारासहित मी कंटिन्यू रेग्युलर वाऱ्या अमावस्याच्या कुबेरला केल्या होत्या आणि त्याच्यानंतर त्यांनी पंच्याहत्तर हजारांनी त्यांनी निवडून आले होते. आता त्याच्यानंतर ज्यावेळेस अशोकराव चव्हाण साहेबाला करोना झाला त्यावेळेस मी म्हणजे तिथं जाण्यासाठी सगळ्यांसाठी बंदी होती. बंदी असल्यावर सुद्धा नर्मदेच्या तीरावर कोणालाच येऊ देत नव्हते. तरीसुद्धा मी तिथल्या गुरूंना, त्या महाराजांना विनंती केली की महाराष्ट्राचं खंबीर नेतृत्व अशोकरावजी चव्हाण साहेब आहेत आणि त्यांना करोना झाला आहे, त्या करोना महामारीतून त्यांना बाहेर काढा, याच्यासाठी मला मृत्युंजय अभिषेक करायचा आहे असं मी त्यांना सुचवलं. तरी त्यांनी दुसरे महाराज ऐकायला तयार नव्हते. तिसरे महाराज तिथं आले आणि तुम्हारा अशोक चव्हाण तो बहुत अच्छा है, उनको क्या होगा. तर मी सांगितलं की साहेब असं असं त्यांच्यासाठी महामारीच्या संकटातून त्यांना बाहेर काढण्यासाठी त्यांना शक्ती देऊ यासाठी मला मृत्युंजय अभिषेक आपल्या दरबारी करायचा आहे असं सांगितल्यानंतर त्यांनी परवानगी दिली. जे तुमचे कोण महाराज आहेत त्यांना सांगा आणि नर्मदेच्या तीरावर त्यांनी मृत्युंजय अभिषेक केला. तर तीन दिवस सकाळ आणि सायंकाळ म्हणजे एका दिवशी दोन टाईम, तर तीन दिवस सहा वेळेस मृत्युंजय अभिषेक त्यांनी माझ्या हाकाला वो देऊन त्यांनी अभिषेक केला. त्याच्यानंतर या नांदेड जिल्ह्यामध्ये पहिली मागणी करणारा पाच वर्षामध्ये की श्रीजयाताईला राजकारणामध्ये एंट्री करा म्हणून निवेदन देऊन अशोकराव चव्हाण साहेबाला मी विनंती केली होती. त्याचं आज फलित मिळालं असं मला वाटतं.
बरं. काही मंत्रिपदी मंत्रिपदी विराजमान व्हावं असं वाटत नाही का?
नाही नाही मंत्री आता इतके दिवस तर आम्हाला आमदारकीसाठी त्यांच्यासाठी आम्ही प्रयत्न केले, आमदार झाले आणि खूप लीडनं एकावन्न हजाराच्या लीडनं आज श्रीजयाताई निवडून आली. आज त्याच ठिकाणी श्रीजयाताईला जास्त मते मिळाल्यामुळे आज मंत्रिपद श्रीजयाताईला मिळावं अशी माझी इच्छा आहे. आणि स सर्व विधानसभा भोकर मतदारसंघातल्या जनसामान्य माणसाला वाटतं आहे की श्रीजयाताईला मुख्यमंत्री आपलं मंत्रिपद मिळावं, कारण त्यांच्या रूपानं आणि अशोकराव चव्हाण साहेबाच्या रूपानं भोकर विधानसभेला कुठंच काही कमी पडणार नाही.